Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राज्यात झालेल्या तलाठी भरतीमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळे झाले असून पुराव्यानिशी ते समोर आले असताना सुद्धा शिंदे फडणवीस सरकार या प्रकरणांची कुठलीच सखोल चौकशी न करता तलाठी भरती तशीच पुढे रेटत आहे. त्यामुळे घोटाळ्यांच्या या प्रकरणांची सखोल एसआयटी चौकशी पूर्ण होऊनच तलाठी भरतीचा निकाल लावावा, जेणेकरून कुठल्याच अभ्यासू विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही. या मागणीसाठी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसने आज दादर रेल्वे स्थानकावर रेल रोको आंदोलन केलं आहे. याचवेळी राज्यात पेपरफुटी विरोधात कठोर कायदा करण्यात यावा आणि महाराष्ट्र विधिमंडळाने नुकताच पारित केलेला आणि गरिबांच्या शिक्षणाविरोधात असलेला खाजगी विद्यापीठासंदर्भातचं विधेयक तात्काळ मागे घ्यावं, ही मागणी सुद्धा महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसतर्फे यावेळी करण्यात आली. यावेळी बोलताना महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत म्हणाले की नुकत्याच लागलेल्या या तलाठी भरतीच्या निकालात पुन्हा गोंधळ झालाय आणि मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचं वारंवार समोर आलं. यामुळे प्रामाणिकपणे वर्षानुवर्ष अभ्यास करणाऱ्या स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांच्या भविष्याची राखरांगोळी होत आहे. इतके दिवस आमदार फोडण्यात निष्णात असलेले सरकार आता विविध परीक्षांचे पेपर फोडणाऱ्या टोळीला संरक्षण देण्यात निष्णात झाल्याचं दिसत आहे. वारंवार तेच आरोपी असताना त्यांच्यावर ठोस अशी कारवाई शासनातर्फे करण्यात आल्याचे कधी दिसून आले नाही. जोपर्यंत तलाठी भरती घोटाळ्यांची एसआयटी चौकशी होत नाही, महाराष्ट्रभर युवक काँग्रेसच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. अक्षय जैन म्हणाले, दोनशे दहा आमदारांचं समर्थन असलेल्या सरकारकडून विद्यार्थ्यांकडे पुराव्याची मागणी करणे म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे. सरकारला बदनाम करू नये, अन्यथा गुन्हे दाखल करण्यात येईल असे उद्गार राज्याच्या महसूल मंत्र्यांनी काढणे हे अशोभनीय आहे. स्पर्धा परीक्षेबाबत सिरियस व्हावं आणि विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळणे थांबवावे. स्पर्धा परीक्षेबाबत सरकारच्या ढिसाळ आणि भ्रष्ट कारभाराविरोधात परीक्षार्थींना आंदोलन करण्यास सरकार हुकुमशाही पद्धतीने मनाई जरी करत असली तरी युवक काँग्रेस विद्यार्थ्यांसाठी हा लढा लढणार असल्याचे यावेळी अक्षय जैन यांनी स्पष्ट केले. स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांच्या अशा विविध मागण्या पूर्ण होईपर्यंत महाराष्ट्र युवक काँग्रेस महाराष्ट्रभर आंदोलन करणार आहे, असे यावेळी सांगण्यात आले. गुन्हा दाखल झालेल्यांची नावे खालीलप्रमाणे: कुणाल नितीन राऊत, रोहित कुमार, स्मितल वाबळे, अकबर जहागीरदार, बालाजी कर्डिले, आनंद सानप, निखिलेश उपाध्याय, अजगर खान, शेषराव जाधव, हिशामुद्दीन खान यांच्यावर आर्टिकल एकशे एक्केचाळीस, एकशे त्रेचाळीस, तीनशे एक्केचाळीस, चौतीस आणि रेल्वे ॲक्ट एकोणीसशे एकोणनव्वद आर्टिकल एकशे चौऱ्याहत्तर तसेच महाराष्ट्र पोलीस ॲक्ट एकोणीसशे एकावन्न आर्टिकल सदोतीस एक आणि दोन अन्वये गुन्हा दाखल झाले आहेत. गुन्हा क्रमांक चौऱ्याहत्तर दोन हजार चोवीस डॉक्टर वैष्णवी किराड, एहसान खान, शिवराज मोरे, अक्षय जैन, श्रीनिवास नालमवार, प्रशांत ओगले, सोनलक्ष्मी घाग, दीपाली ससाने, चंद्रशेखर जाधव इत्यादी आंदोलनात सहभागी होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.